श्यामची आई लेखक साने गुरुजी रात्र बावीसावी आनंदाची दिवाळी दिवाळीचे दिवस जवळजवळ येत होते शाळांना सुट्टी झाली होती मी दापोलीस जवळच शिकत होतो त्यामुळे सुट्टी होताच घरी गेलो मला व माझ्या धाकट्या भावांना एक एक नवीन सदरा वडिलांनी केला परंतु त्यांच्या नेसूची धोत्रे मात्र फार फाटली होती आईने ती सतरांदा शिवली होती सतरा ठिकाणी शिवली होती ती आता इतकी विरली होती की शिवणे कठीण झाले होते आम्हा मुलांना त्यांनी नवीन कपडे केले परंतु स्वतःला नवीन धोत्रे घेतली नाहीत आईला वाईट वाटत होते परंतु ती काय करणार तिच्याजवळ थोडेच पैसे होते कितीतरी दिवसात तिलासुद्धा नवीन लुगडे मिळाले नव्हते परंतु तिला स्वतःचे इतके वाईट वाटत नसे परंतु वडिलांचे दैन्य पाहून तिचा जीव करपे रोज फाटका भाग निऱ्यांमध्ये लपवून वडील वेळ मारून नेत असत मुंबई पुण्याकडचे लोक दिवाळीत घरी येतात दिवाळीच्या सुमारास बोटी सुरू होतात समुद्र शांत असतो मुंबईहून घरी येणारे लोक येताना फटाके खेळणी वगैरे दिवाळीसाठी मुलांना घेऊन येतात माझा मोठा भाऊ पुण्यास मामांकडे शिकत होता तो काही येणार नव्हता परंतु पुण्याहून कोणसे आमच्या गावी आले होते त्यांच्याबरोबर पुण्याच्या मामांनी आईला भाऊबीजीचे तीन रुपये पाठवले होते आमच्यासाठीही खाऊ पाठवला होता ते तीन रुपये पाहून आईला आनंद झाला तिने सर्वांची खुशाली विचारली रुपये देऊन तो गृहस्थ निघून गेला आम्ही आईच्या भोवती जमा झालो मामाने खाऊ पाठवला आम्हाला दे आम्ही तिच्या पाठीस लागलो जर्दाळू व पेपरमेंटच्या वड्या होत्या आईने एक एक जर्दाळू व दोन दोन वड्या दिल्या माझा धाकटा भाऊ दोन जर्दाळू पाहिजेत म्हणून हट्ट धरून बसला आई म्हणाली अरे तो तुमच्याचसाठी आहे आज का एकदम संपवायचा आहे पुरवून खाल्लात तर तुम्हालाच बरे बरेच दिवस पुरेल तो म्हणाला तर मग आणखी एक वडी दे आणि ही बदलून दे मला गुलाबी रंगाची दे आईने त्याला वडी बदलून दिली व शिवाय आणखी एक दिली आम्ही अंगणात खेळू लागलो चिंध्यांचा देशी चेंडू केला होता व धबाधबी आम्ही खेळत होतो आईने खाऊ फडताळात मुंग्या न येतील अशा व्यवस्थेने ठेवून दिला थोड्या वेळाने तिने मला हाक मारली मी घरात गेलो आई म्हणाली श्याम अमृत शेज्जींकडे जाऊन नवीन धोतर जोड्यास काय पडते विचारून ये त्यांच्यासाठी हवा आहे म्हणून सांग घरात आहे का म्हणून त्याने विचारले तर गावाला गेले आहेत उद्या येतील आहे असे सांग चौकशी करून येण्याला मला सांगितले म्हणून आलो असे सांग जा मी अमृत शेटजींच्या दुकानात गेलो मोहन्या व बद्री त्यांचे मुलगे तिथे होते मोहन्या मला म्हणाला काय रे श्याम काय पाहिजे चित्रे पाहिजे असतील म्हणून आलायस होय ना मी त्याला म्हटले चित्रे देत नाहीस मग मा कशाला मागू मी तुझ्याजवळ कधी मागणार नाही परंतु धोत्राचा भाव विचारावयास मी आलो आहे कोणाला धोतर जोडा तुला त्याने विचारले नाही भाऊंसाठी चांगला लांब रुंद हवा पोत चांगले हवे किंमत काय ते विचारावयास मी आलो आहे दोन तीन नमुने दे ते मी घरी दाखवून आणतो असे मी सांगितले मोहन्या मारवाड्याने दोन तीन प्रकारचे धोतरजोडे दिले अमृत शेठ म्हणाले दाखवून लवकर आणो श्याम आम्ही काही घरी ठेवणार नाही व ठेवले तर पैसे देऊ असे मी अभिमानाने म्हटले तुझ्याजवळ भारी झाले वाटते पैसे बापाजवळ तर फद्या नाही अमृत शेठ म्हणाले मला ते शब्द ऐकून वाईट वाटले अमृत शेटांचे आम्हाला कर्ज होते म्हणून ते तसे बोलले स्वाभिमानाने जगू म्हणणाऱ्याने मरावे परंतु कर्ज कधी काढू नये मी ते नमुने घेऊन घरी आलो वाईला दाखवले त्यातील एक आईने पसंत केला किंमत बेताचीच होती तीन साडेतीन रुपये काहीतरी होती आईने माझजवळ पैसे दिले व म्हणाली हा घेऊन ये बाकीचे परत कर मी धोतरजोडे परत केले व एक विकत घेऊन आलो आईने त्याची दोन पाने निरनिराळी फाडली व त्या प्रत्येकाला कुंकवाचे बोट लावून ठेवले वडील गावाहून परत आले तरी त्यांना ही गोष्ट कळली नव्हती दिवाळीच्या दिवशी पहाटे मंगल स्नाने झाल्यावर आई वडिलांना नवीन धोतर नेसावयास देणार होती आम्ही मुले होतो तरी ती गोष्ट आम्ही फोडली नाही आईच्या गटात आम्ही तिची मुले सामील झालो होतो उद्याची दिवाळी आम्ही टाकळ्याच्या शेंगा आणून त्यातले इंद्रजव काढले ते वाटून आईने अंगाला लावण्यासाठी तयार करून ठेवले पायाखाली नरकासूर म्हणून चिरडण्यासाठी कारिंटे आम्ही गोळा करून ठेवली अंगण झाडून स्वच्छ केले घाण दूर, दूर करणे म्हणजेच खरोखर कर नरकासूर मारणे नरक हाच असूर आहे नरक म्हणजे घाण या घाणीसारखा दुष्ट राक्षस कोण आहे राक्षस शंभर माणसे खाईल परंतु घाणीतून उत्पन्न होणारा रोगरूपी राक्षस हजारो लोकांना खातो तरी तृप्त होत नाही घाणीसारखा शत्रू नाही पावसाळ्यात सर्वत्र घाण होते विष्टा शेण सारे आजूबाजूला पडलेले असते ही घाण दूर करावयाची म्हणजे नरकासुराला मारणे होय आणि मोठी गंमत आहे सत्यभामेने नरकासुराला मारले जी कृष्णाला म्हणाली तुमच्याने हा मरणार नाही याला शेवटी मीच मारेन घाण दूर करून स्वच्छता निर्माण करणे यात स्त्रियांचा हातखंड आहे पुरुष घरात घाण करतात परंतु बायका स्वच्छ ठेवतात बायकांच्या बाहेरपणात पुरुषांच्या हातात घर असते ते धड केर काढणार नाहीत चूल सारवणार नाहीत शेण नीट लावणार नाहीत भांडी घासणार नाहीत दिवे पुसणार नाहीत चार दिवसात घर म्हणजे उकिरडा अशी स्थिती करून टाकतात परंतु स्त्रिया अंग धुताच पुन्हा सारे आरशासारखे स्वच्छ करतात नरकासूर सत्यभामाच मारेल घाण स्त्रियाच दूर करतील परंतु अलीकडच्या स्त्रिया घरातील घाण रस्त्यात फेकतात राक्षस रस्त्यात ठेवला तरी तो वाईटच घाण रस्त्यात फेकू नये म्युन्सिपाल्टीच्या पेट्या असतील त्यात जवळ जाऊन घाण टाकावी आम्ही सारे स्व स्वच्छ करीत होतो तुळशीचे रुंदावन आईने नवीन घातले आईने पणत्या पुसून तयार केल्या वाती तयार केल्या सायंकाळी त्या ठिकठिकाणी आम्ही लावल्या पहाटे लवकरच उठा वयाचे म्हणून आम्ही मुले लवकर झोपलो आई मात्र बराच वेळ काम करत होती उठणी वगैरे तयार करत होती मोठ्या पहाटे उठून आईने बाहेरच्या चुलात विस्तव घातला तिने स्वतः आपले नाणे आटोपले व मग आम्हा एकेकाला ती उठवू लागली अंगाला उठणे तेल चोळू लागली आधी तेलाचे पाच ठिपके जमिनीवर काढून मग ती आमच्या अंगाला लावी खूप पाणी अंघोळीला ती देत होती वडीलही केव्हा सुटले होते त्यांनी देवाच्या पूजेसाठी फुले आणून ठेवली आमची स्नाने झाल्यावर त्या आंघोळीस गेले आम्ही घरच्या देवाला नमस्कार केले व देवळातूनसुद्धा जाऊन आलो आईने वडिलांना आंघोळीस पाणी दिले त्यांची आंघोळ झाली जुना कद नेसून त्यांनी देवाची पूजा केली देवांना थोडे वासाचे तेल त्यांनी लावले आज देवांना सुद्धा कढत पाण्याचे अंघोळ रोज बिचारे थंड पाण्याच्या अभिषेकात कुडकुडायचे परंतु आज त्यांना गरम पाणी वडिलांनी देवाची पूजा केली करंजी अनारशांचा नैवेद्य केला पहाटे झाल्यापासून भूते भी भूते भिक्षेसाठी येत होते अंबाबाईची गाणी म्हणत होते पै पैसा पोहे करंजी मागत होते व आम्ही त्यांना घालीत होतो वडिलांनी आम्हाला हाक मारली व देवांचा नैवेद्य त्यांनी आम्हाला दिला रोजचे सूर्याचे नमस्कार घालून ते देवळात गेले देवळातून थोड्या वेळाने ते परत आले माझे धोतर्ग कुठे आहे आज दिसत नाही ते त्यांनी आईला विचारलं त्याची दोन अंगपुसणी केली किती फाटले होते ते आई म्हणाली अगं मग नेसू काय आज आणखी महिनाभर ते गेले असते ते म्हणाले त्याचा अंत तरी किती पहावयाचा ते धोतर धुताना मला लाज वाटत होती व वाईट वाटत होते आई म्हणाली अगं मग नेसायला सुद्धा वाटत होती परंतु करायचे काय लाज वाटली म्हणून वरून काही पैसे पडत नाही ते म्हणाले हे धोतर नेसा आज आईने धोतर पुढे केले हे कोठले कोणी आणले त्यांनी विचारले अमृत शेटकडून मी आणविले आई म्हणाली अगं तो मला उधार देत नव्हता मी त्याच्याजवळ मागितले का नाही परंतु तो उधार देईना माझी पूर्वीची बाकीच कशी वसूल होईल हीच मला काळजी आहे तुम्हाला उधार देऊन फसलो असे तो मला म्हणाला तू घेऊन आलीस वाटते का मोहण्याला बोलावून त्याला गळ घातलीस वडील चौकशी करू लागले मी ते विकत आणले आहे श्यामने जाऊन आणले आई म्हणाली श्यामजवळ कोठले पैसे त्यांनी विचारले मी दिले आई म्हणाली तुझ्याजवळ कोठले त्यांनी विचारले पुण्याहून आप्पाने भाऊ विजेचे म्हणून त्या काळ्या कृष्णाबरोबर पाठविले आईने सांगितले केव्हा आला काळा कृष्णा त्यांनी विचारले झाले दोन दिवस आई म्हणाली तुझे लुगडे फाटले आहे त्याला ते झाले असते तुझ्या भावाने पाठवलेली ओवाळणी तुझा त्यावर त्या हक्क ते त्या आम्हाला घ्यावयाचा हक्क नाही भाऊ म्हणाले तुम्ही व मी निराळी आहे का इतके वर्षे एके ठिकाणी संसार केला सुखदुःखे पाहिली नाना बरे वाईट अनुभव घेतले अजून का आपण निराळे आहोत माझे सारे तुमचेच आहे व तुमचे ते माझेच आहे आहे तरी काय आपणांजवळ तुम्ही नवीन धोतर नेसलात म्हणजे मीच नवीन लुगडे नेसल्यासारखे आहे त्यातच माझा आनंद आहे नेसा मी त्याला कुंकवाचे बोट लावले आहे आई म्हणाली मी नवीन धोतर नेसावे व तुला नवीन लुगडे नसावे याचे मला नाही का वाईट वाटणार तुला आनंद होत आहे परंतु मला दुःख होत आहे तू आपल्याला आनंद मिळवलास आणि मला त्यांच्याने बोलवेना माझा आनंद तो, तो तुमचाच आहे तुम्हाला बाहेर चार चौघात जावयाचे असते गंगू अप्पांकडे आज सोंगट्या खेळायला बोलावतील गेले पाहिजे मला आज कोठे जायचे आहे बाहेर पुढे सवड झाली की आधी मला लुगडे घ्यावी असे उगीच मनाला लावून घेऊ नये आज दिवाळी आज साऱ्यांनी हसायचे आनंदात राहायचे आम्हाला आनंद देण्यासाठी तरी आनंदी व्हा आई म्हणाली तुझ्यासारखी जन्माची सोबतीन व अशी गोड व गुणी मुले असल्यावर मी का आनंदी होणार नाही मी दरिद्री नसून नसून श्रीमंताहून श्रीमंत आहे मी का हसणार नाही का सुखी होणार नाही आणते धोतर असे म्हणून आईच्या हातातून ते धोतर त्यांनी घेतले ते नेसले व देवांना त्यांनी नमस्कार केला वडिलांचे नेसूचे धोतर पाहून आम्हालाही आनंद झाला परंतु खरा आनंद जर कोणाला झाला असेल तर तो माझ्या आईला तो अनुभव स्वतःच अनुभवून पहावा लागतो प्रेमपूर्वक त्यागातील आनंद त्याची चव तसे करीत गेल्यानेच समजू लागते एकदा चटक मात्र लागली पाहिजे धन्यवाद